भरपूर औषधी गुणधर्म असलेल्या शेवग्याच्या पानांची आज भाजी तयार करणार आहे. खूप चविष्ट भाजी होते ही आणि छान लागते. भाकरी चपातीसोबतसुद्धा छान खायला. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. पण रेसिपी आवडली तर लाईक कमेंट करायला विसरू नका. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आता पावसाळ्याच्या सुरुवातीला रा वेगवेगळ्या रानभाज्या येतात आणि प्रत्येक भाजीमध्ये वेगवेगळे विटॅमिन्स असतात. तसेच शेवग्याची पानं ही वर्षभरच मिळतात, पण आता जी पावसाळ्याच्या सुरुवातीला छान अशी कोवळी पानं येतात त्याची चव जरा वेगळीच लागते. आणि ह्या शेवग्याच्या पानांमध्ये भरपूर विटॅमिन्स ए बी सी आहेत, पण जर हाडं ठिसूळ झाली असतील तर हाडं मजबूत करण्याचं काम करते. एवढी ही शेवग्याच्या पानांमध्ये चांगले गुणधर्म आहेत, त्याच्यामुळे ही चविष्ट भाजी होते. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे हे शेवग्याचं झाड आहे आणि शेवग्याच्या झाडाला छान कोवळी पानं आलेली आहेत आणि आत्ताच पाऊस पडून गेलेला आहे, त्याच्यामुळे ती पानंसुद्धा स्वच्छ झालेली आहेत. अगोदर त्या पानांवर धूळ वगैरे होती, पण आता पाऊस पडल्यामुळे एकदम पानं स्वच्छ झालेली आहेत. तर आता ह्या कोवळ्या एकदम फ्रेश पानांची मी भाजी तयार करणार आहे. तर झाडावरून काढून घेणार आहे पानं. इथे आमच्या टेरेसवरून हा झाड दिसतोय आणि अगदी टेरेसवरूनच मी ही शेवग्याची पानं काढणार आहे. एवढं उंच झाड झालेलं आहे आणि पानंसुद्धा खूप छान आलेली आहेत. तर म्हणून आज एकदम फ्रेश पानांची भाजीच तयार करूया. आणि शेवग्याच्या पानांमध्ये अनेक गुणधर्म आहेत, ते तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. आणि अशी आपण काही शेवग्याची पानांची भाजी खात नाही, कधी करत नाही, पण जर ह्या पद्धतीने जर तुम्ही शेवग्याच्या पानांची भाजी तयार केली तर सगळी अगदी आवडीने खातील. आणि शेवग्याच्या पानांची भाजीच होते असं नाही, तर शेवग्याच्या पानांचं पराठेसुद्धा होतात. आणि ही शेवग्याची पानं आहेत ती उन्हात जर सुकवलीत तुम्ही आणि त्याची पावडर केली तर ती लहान मुलांना किंवा सगळ्यांना मोठ्यांनासुद्धा थोडी अर्धा चमचा दुधामध्ये घालून ती पावडर तुम्ही पिऊ शकता दुधामध्ये. असे खूप असे ह्याचे शेवग्याच्या पानांची रेसिपी तयार होतात. तर आज मी शेवग्याच्या पानांची भाजी तयार करणार आहे. इथे मी शेवग्याच्या झाडावरून ही पानं काढून आणलेली आहेत आणि पानं अगदी छान अशी कोवळीच घेतलेली आहेत. अशी एकदम ह्या पानांना धूळ वगैरे नाही, अशी स्वच्छ आहेत एकदम पानं. तर ही आता पा भाजीसाठी जेव्हा पानं आपण काढतो तेव्हा अशी साफ करून घ्यायची. एक एक पान आहे तो काढून घ्यायचा आहे. ही देठं वगैरे घ्यायची नाही, थोडी जून असतात म्हणून भाजीमध्ये ती घ्यायची नाहीत. असं एक एक पान असं काढून घ्यायचं आहे. तर सगळी अशी पानं काढून घेणार आहे मी अशी.
पानं आहेत ती साफ करून घेतलेली आहेत, पण पानं साफ करायला थोडा वेळ जास्त लागतो. जेव्हा तुमच्याकडे रिकामा वेळ असेल तेव्हा पानं साफ करून फ्रीजमध्ये प्लास्टिकच्या डब्यामध्ये ठेवली तर दोन तीन दिवस छान टिकतात. मग जेव्हा भाजी करायची असेल पानांची तेव्हा तुम्ही करू शकता. आता ही पानं एवढी स्वच्छ आहेत की धुवायची सुद्धा गरज नाही, पण भाजी तयार करायची आहे म्हणून एका पाण्यामध्ये मी धुवून घेणार आहे. तर ही पानं आहेत ती एका पातेल्यामध्ये अशी टाकून जरा धुवून घ्यायची. कापायच्या अगोदरच धुवून घ्यायची आहेत पानं, नंतर मग कापून घेणार आहे. गाळणीने जरा पाणी ह्याच्यातलं गाळून घ्यायचं आहे. तर पानं आहेत ती धुवून झालेली आहेत. मी अशी ही चाळण घेतलेली आहे, चाळणीवर ही पानं ठेवलेली आहेत, म्हणजे पाणी वगैरे असेल तर सगळं निघून जाईल. आता कापून घेणार आहे, पण जर कोवळी पानं असली तर नाही कापली तरी चालेल, तरीसुद्धा मी कापून घेणार आहे, भाजी छान होते. तर पानं आहेत ती अशी बारीक कापून घ्यायची, जशी अशी पालेभाजी आपण कोणतीही कापतो, मेथीची वगैरे, तशी कापून घ्यायची आहेत. तर इथे कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तर पालेभाजीला तेलाचं थोडं जास्तच प्रमाण घ्यायचं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर चिमूटभर ह्याच्यामध्ये हिंग घालून घेणार आहे आणि अर्धा चमचा जिरं. इथे एक मोठा कांदा घेतलेला आहे बारीक चिरून. पालेभाजीला कांद्याचं सुद्धा प्रमाण जास्तच घेतो. तर एक दोन लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत बारीक करून. आणि कांदा आहे तो जास्त कुरकुरीत करायचा नाही, थोडासा मऊसर झाला की त्याच्यामध्ये भाजी घालून घ्यायची आहे. थोडीशी हळद आणि इथे बारीक चिरून मिरची घेतलेली आहे, मी रेड कलरची घेतलेली आहे मिरची आणि थोडी ग्रीन. आता जेवढी भाजी आहे त्या प्रमाणानुसार मिरची घ्यायची आहे. भाजीचा कलर ग्रीन आहे म्हणून रेड कलरची मिरची घेतलेली आहे. आणि ही भाजी आहे शेवग्याच्या पानांची, तर काही ती भाजूनसुद्धा पानं अशी भाजी तयार करतात, पण ह्या पद्धतीने जर तुम्ही तयार केलीत भाजी तर ती पालकची भाजी लागते, तशी टेस्टला लागते आणि सगळ्यांना आवडेल अशी भाजी तयार होते ही. आणि जर भाजून पानांची जर भाजी केली त्यातले विटामिन्स निघून जातात मग, म्हणून ह्याच पद्धतीने भाजी करायची आहे.
कांदा आहे तो मऊसर झालेला आहे, तर मी भाजी घालून घेणार आहे. ही शेवग्याची पानं अशी एकदम बारीक करून घेतलेली आहेत. गॅसचा फ्लेम जरा स्लो करायचा आणि कांदा फक्त मऊसरच करायचा, जास्त कांदा परतून घ्यायचा नाही, भाजीमध्येच कांदा तयार झाला पाहिजे. आता भाजी आहे ती ढवळून घेतलेली आहे आणि गॅसचा फ्लेम स्लो करून अर्धा मिनटं फक्त मी झाकण ठेवून देणार आहे. आता झाकण काढून घ्यायचं आहे. छान वाफ एकदम कोंबलेली आहे. लगेचच मी ओलं खोबरं घालणार आहे. अर्धा वाटी ओलं खोबरं घालून घ्यायचं. आता भाजीवर झाकण ठेवून देणार नाही, अशीच भाजी तयार करून घेणार आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं, पण मिठाचं प्रमाण कमी घ्यायचं आहे. भाजी तयार झाल्यानंतर थोडं भाजीचं प्रमाण कमी होईल म्हणून अगोदरच मीठ कमी घालायचं आहे. आता मी भाजीवर झाकण ठेवणार नाही, कारण का झाकण ठेवलं तर भाजीचा जो रंग आहे ओरिजिनल तो चेंज होतो, म्हणून झाकण ठेवून देणार नाही, अशीच तयार करून घेणार आहे. आणि ही पानं आहे ती ही भाजी पटकन तयार होते, एवढासा काही वेळ लागत नाही भाजी तयार व्हायला. आणि ही शेवग्याच्या पानांची भाजी आपल्याकडे डिलेवरी झाली तर त्याच बाईला दिली जाते, पण असं नाही, ह्याच्यामध्ये भरपूर विटॅमिन्स आहेत, विटॅमिन्स ए बी सी आहे आणि हाडंसुद्धा मजबूत होतात. कंबरदुखी पाठदुखीसाठी सुद्धा ही भाजी औषधी आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनीच ही भाजी खाल्ली पाहिजे. आणि जर अशी भाजी तुम्ही तयार केली तर ही कळणारसुद्धा नाही शेवग्याच्या पानांची आहे की पालकची आहे, एवढी अशी पालकच्याच भाजीची ह्याला चव लागते, टेस्टी लागते ही भाजी. आणि तयार व्हायला एवढासा वेळ लागत नाही, फक्त भाजी साफ करायला थोडासा वेळ जातो आणि मस्त झालेली आहे. पौष्टिक आणि अशी चमचमीत अशी शेवग्याच्या पानांची भाजी तयार झालेली आहे. ही पानं अशी मऊसर झाली की पा भाजी तयार होते आणि भाजी पटकनच तयार होते.
शेवग्याची पानं ही वर्षभरच असतात, वर्षभरच भाजी आपण खाऊ शकतो. पण पावसाळ्याच्या सुरुवातीला जी पानं येतात आणि स्वच्छ देखील पानं असतात आणि पानांची चव जरा वेगळी लागते ह्या भाजीची. आत्ता जर भाजी तुम्ही तयार केली तर अशी खूप पौष्टिक आणि चविष्ट भाजी तयार झालेली आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त रेसिपी शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला subscribe करा, त्याच्यामुळे मला नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल. धन्यवाद.